विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D green army या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये वन विभागातील वनरक्षक वनसेवक पदभरती कधी येणार आहे डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजूनही Y B D green army या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण याच चॅनलवरती वनरक्षक, वनसेवक आणि वन विभागातील सर्व पदभरतींसाठी हा स्पेशल टेलिग्राम आणि यूट्यूब चॅनल बनवण्यात आलेला आहे. याच्यावरती दुसऱ्या कोणत्याही प्रकारचे अपडेट बघायला भेटणार नाही, फक्त वनरक्षक आणि वनसेवक पदभरतीबद्दल माहिती दिली जाईल. त्यासाठी अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सर्व अपडेट सर्वात पहिल्यांदा येथे तुम्हाला बघायला भेटतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा मी येथे सांगून घेतो. वनरक्षक पदभरती ही लवकरच येणार आहे, ती कधी येणार आहे हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. परंतु वनसेवक पदभरती सध्या तरी येणार नाही, याचे कारण देखील मी तुम्हाला सांगतो. आता या ठिकाणी जे वनसेवक पद आहे, पूर्वी वनमजूर या नावाने ओळखले जात होते आणि शासनाने काय केले तर वन विभागामध्ये वन विभागाने काय केले तर आम्हाला वनसेवक पद नावाचं पद निर्माण करायचं आहे आणि त्याच्यासाठी मान्यतेचा प्रस्ताव सरकार पुढे मांडला होता. परंतु सरकारने अजूनही कोणत्याच प्रकारची वनसेवक पदभरती, वनसेवक जे नावाचं पद निर्माण केलं आहे त्या पदाला निर्मितीसाठी कोणत्याही प्रकारची मान्यता देण्यात आलेली आहे मान्यता देण्यात आलेली नाही. त्याच्यामुळे अजून ही पदभरती लगेच केली जाणार नाही. आता मार्च एंडिंग ते एप्रिलमध्ये या पदाला मान्यता जर भेटली तर डिसेंबर दोन हजार सव्वीस एंडिंगला डिसेंबर दोन हजार सव्वीस एंडिंगला याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ही जाहिरात आलेली बघायला भेटेल. परंतु सध्या तरी कोणत्याही प्रकारची वनसेवक पदाची जाहिरात येणार नाही, पदभरती केली जाणार नाही. जाहिरात येणार आहे ती फक्त वनरक्षक पदाची जाहिरात येणार आहे. ती कधी येणार आहे त्याच्याबद्दल डे देखील डिटेल्समध्ये माहिती सांगतो. आता तुम्हाला आता सध्या या ठिकाणी सुरू होणार आहे झेडपी म्हणजे जिल्हा परिषदेची या ठिकाणी निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका सुरू होणार आहेत आणि याचा जी प्रोसेस आहे जी आधीच आता या ठिकाणी सुरू झाल्यातच जमा आहे, ती या ठिकाणी मतमोजणी मतमोजणी या ठिकाणी निकाल जो मतदान आहे ते पाच फेब्रुवारीला होणार आहे अंदाजित आणि सात फेब्रुवारी दरम्यान निकाल लागेल. आणि संपूर्ण जी प्रोसेस आहे बिंदू नामावली तयार करण्याच्या आदेशानुसार, महाराष्ट्र शासनाने दिल्याच्या आदेशानुसार अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सर्व विभागांना बिंदू नामावली तयार करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये एक ल-, गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा पण तलाठी भरती येते तेव्हाच वनरक्षक भरती येते, कारण महसूल विभागाअंतर्गत दोन डिपार्टमेंट हे सारखेच आहेत. तर महसूल विभाग तलाठी आणि वन विभाग हे म्हणजे महसूल विभागाच्या अंतर्गत येणारे डिपार्टमेंट आहे, विभाग आहे हा वन विभाग. जेव्हा महसूल विभागाचा या ठिकाणी जी तलाठी भरती येते तेव्हाच वन विभाग भरती, वनरक्षक भरती देखील केली जाईल. तुम्ही दोन हजार अठराची भरती बघितली असेल, वनरक्षक आणि तलाठी सोबत आहे. दोन हजार तेवीसला देखील बघितले असेल, वनरक्षक आणि तलाठी भरती सोबतच आहे. तर सांगण्याचा मुद्दा आहे, झेडपीच्या आणि पंचायत समितीच्या आचारसंहिता निवडणूक संपल्याच्या नंतरच वनरक्षक जाहिरात येईल.
वनसेवक भरती सध्या तरी येणार नाही. तर आता राहिला प्रश्न वनरक्षक जाहिरात कधी येईल? तर विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहिता संपल्याच्या नंतर संपूर्ण बिंदू नामावली तयार करणे आणि संपूर्ण जागा एकत्रित जिल्ह्यानुसार, वनवृत्तानुसार, पेसाच्या बिगर क्षेत्राच्या ज्या कसा भरायच्या आहेत, पेसाची वेगळी जाहिरात असणार आहे की बिगर पेसाची वेगळी, असा निर्णय झाल्याच्या नंतर मार्च एंडिंगपर्यंत ही जाहिरात तुम्हाला आलेली बघायला भेटणार आहे. आता मी ही सर्व माहिती माझ्या अंदाजे सांगत नाही, तर मी नेहमी तपास करत असतो, माहिती जास्तीत जास्त माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत असतो की जाहिरात कधीपर्यंत येईल. तर अनेक व्यक्तींशी बोलणे झाल्याच्यानंतर ही माहिती भेटलेली आहे की मार्च एंडिंगपर्यंत ही जाहिरात येईल. झेडपी निवडणुकाच्या झाल्यानंतरच ही जाहिरात येणार नाही, येणार आहे. त्याच्या अगोदर कोणत्याही परिस्थितीमध्ये ही जाहिरात येणार नाही. तर मार्च एंडिंगपर्यंत तुमची जाहिरात येऊ शकते. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची ही अपडेट कशी वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा Y B D green army हा यूट्यूब चॅनल स्पेशल वन विभागाच्या तयारीसाठी बनवण्यात आलेला आहे. सर्व माहिती येथेच तुम्हाला बघायला भेटेल. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.